गुरुपुष्यामृत योग या दिवशी हे उपाय करून बघा. पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यास त्या योगास गुरुपुष्पामृत योग म्हणतात. गुरुपुष्पामृत योग फार किंचित बनतो. ज्या दिवशी गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्पामृत योग असतो. हा योग सर्व कार्यात शुभ मानला जातो. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्भुत फलदायी योग बनतो. या दिवशी तुम्ही सोने खरेदी करू शकता किंवा आणखीन काही महत्त्वाचे कामे करू शकता. नवीन व्यवसायही सुरू करू शकता. गुरुपुष्प अमृत या दिवशी करायचे काही उपाय. गुरुपुष्प अमृत योग आहे या दिवशी आपण काही उपाय करायचे आहेत. या उपायाने आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या गुरूंना, आपल्या स्वामी समर्थ महाराजांना, दत्त महाराजांना पण प्रसन्न करून घेऊ शकतो. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करताना पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालावी. आंघोळ झाल्यानंतर आपल्या घराच्या अंगणात हळद आणि गोमूत्र टाकलेले पाणी शिंपडायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या कान्याकोपऱ्यात देखील हे पाणी शिंपडायचं आहे. तसेच हा उपाय आपण प्रत्येक गुरुवारी केला तरी चालतो, कारण असे पाणी शिंपडल्याने घरातील आणि घराजवळील परिसरातील नकारात्मकता दूर होते. हे सर्व झाल्यानंतर घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ पुसावा. त्यावर गोमूत्र आणि हळद मिश्रणाने स्वस्तिक काढायचे आहे. त्यावर अक्षदा वाहायच्या आहेत. नंतर सर्व घराची साफसफाई करायची. आपल्या घरातील किचन स्वच्छ करून घ्यायचे आहे. किचनमधील भिंतीवर तसेच गॅस ओटा बनलेला आहे तिथे त्या भिंतीवर तुपाने आणि हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. किचन ओट्यावर तुपाचा दिवा लावायचा आहे. देवघराची साफसफाई करायची आणि देवांची पूजा करायची आहे. घरच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर हळदीचे लेपन करायचं आहे. गुरुपुष्पामृत या दिवशी करायच्या सेवा. गुरुपुष्पामृत या दिवशी काय सेवा करायच्या त्या पाहू. आपल्या देवघरातील श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे किंवा 1 रुपयाच्या नाण्यावर कुंकुमार्चन करावे. त्यानंतर ते नाणे तिजोरी ठेवायचे आहे, जिथे आपण रोज आपल्या घरातील आणलेली लक्ष्मी ठेवतो. रोज आपण जिथे पैसे ठेवतो तिथे ते नाणे ठेवावे. हे कुंकुमार्चन केलेले कुंकू दररोज आपल्या कपाळी लावावे. असे केल्याने खूप छान अनुभव येतो. गुरूंची सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत 11 माळी जप करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा देखील जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवतेची सेवा करायची. ओम कुलदेवताय नमः असा जप करायचा आहे. असा जप करत एक माळ करायची आहे. महालक्ष्मी अष्टक 16 वेळा म्हणायचे आहे. कनकधारा स्तोत्रम एकदा म्हणायचं आहे. हे तुम्हाला आपल्या नित्यसेवेमध्ये भेटून जाईल, नाहीतर यूट्यूबवर उपलब्ध आहे. हे ऐकून शकता आणि म्हणूही शकता. गीतेचा 15वा अध्याय एक वेळा वाचायचा आहे. त्यासोबत महालक्ष्मी मंत्राची एक जपमाळ करायची आहे.
विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, निर्वामन मंत्र सर्व मंत्रांची देखील एक एक माळ जप करायची आहे. जपमाळ करणे शक्य नसेल तर निदान 11 वेळा तरी एक मंत्र म्हणायचा आहे. व्यंकटेश स्तोत्र पण पठण करायचं आहे. त्यानंतर शंखनाद करायचा आहे. आपल्याकडे जर शंख नसेल तर घंटा वाजवावी. सर्व सेवा केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतील. या सर्व सेवा करताना आपले मन शुद्ध आणि पवित्र ठेवा. श्री स्वामी समर्थ.